चांदण्या बघा आपला कसा करतोय. वळखलं का चांदण्या? चार पाच दिवस आपलं पुण्यात होतो, त्यामुळं आपलं चांदण्या काही बघा कसं चांदण्याची माया चालली. चांदणे बस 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 बस. नको चाटू. पवन, ओ पवन दादा, पवन दादा इकडं बघ. चांद गपकी चांदणे गपकी त्याला चाट. कशी चालली माया. चांदणे थांब, मी आलो, थांब. चल सगळ्यांकडून येऊ दे मला कुठेतरी. ला अगं तिकडला साईडला बसत जा. काय काय म्हणतो, काय म्हणतो, काय पवन दादा ओळखलं का मला? हा दोन दिवस गेल त्याला आपलं बाहेर, त्यामुळं पवन म्हणतंय य इकडं. हा काय तुम्हाला कमी बिमी काय, तुम्हाला काय कमी वय पवनशेठ? आयला पवन शेठला आज आपले केळं आणायचे राहिले.
आणतो हा उद्या, उद्या आणतो उद्या. आत्ता उद्या मी खंडाळा जाणार आहे का नाही, त्यावेळेस तुला पवन आणतो बरं का. कोणाच्या पोटचं रस आवतो तुला लय त्याचा अंग खाजावत नाही. खरा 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 साधे ओय साधा. हे बघा साधे, हे बघा हे आजारी पडलंय, ऊन लागतंय तेव्हा आजारी पडलं होतं. आजारी वाटतंय का बरं? होय का रेने, वाटतंय का बरं तुला आता? वाटतंय का बरं? ही बीनाबाई, तिकडं मारकी मीनाबाई आणि इकडं ही आणि आमचं रीन आजारी पडलं होतं. कसं बघतंय, सावलीला बांधलं तरी उन्हात सारखं ते, म्हणजे झाड तसं आहे ती. काय हो मीना मावशी, मीना मावशी काय मीना मावशी आपली रीना खराब झाली लगेच, आजारी पडली ती. रेने काय होतंय तुला? सारखं मी सावलीत बांधतोय तर जातंयच उन्हात. हं उन्हात जायचं नाही. मिनी हे आमची बीना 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 बीनाबाई म्हणली असेल कुठनं आलं या आज.
आणि इकडं पवन शेठची आई साधी कशी आहे साधी साधे ऐ हो कुठं चावतंय आता इकडं का थांबा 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 यांचं चावतंय इकडं अजून काय बाबा, अजून काय ही आमची साधी पवन शेठची मदर आणि आमची पण मदर लेस माळले तुम्ही काय रे? तुम्हाला धुवायचे आता लेस माळलेत रविवारी तुम्हाला धुतो रविवारी तर आपलं हे पण बरं होईल रीन तू खाल्लं का खायला साधी ए राघू कसा आहे राघू यांनी तर कधीच आंघोळ केली नाही हा राणे अय राणाबाई रविवारी तू काय आहे ना लय माळ्यात
अरे ते आजारलं बाबा, काल दिवसभर काय खाल्लं नाही.
नाही ऊन लय लागतंय यांचं बघा अजून चाटायचंच काम चालू आहे आपलं. बास की चांदणी, हे चांदणी बास की. असं आहे आपल्या चांदणीचं काम. राणी काय हे काय डोक्यात गुतावल्यास? राणी फक्त आपली गावात खाती वाळक, आणि त्याला आता हराळीचं गावात ते गावले. पाणी पिले का तू? हम्म, बस. चावत बिवत नाही आपली राणी आपल्याला, कोणाला चावत नाही. चला तर मित्रांनो आता बाय बाय. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. चला.